बसले.
अरे काय सांगू बाबा, मायल्या गावात एवढे कार्यक्रम होऊन राहिले, एवढे कार्यक्रम होऊन राहिले. ह्या पार्टीवाला येईन तो साड्या वाटन, दुसरा पार्टीवाला येईन तो साड्या वाटन, आणि तिसरा येईन तर पांदानं वाटन, चौथा येईन तर कप वाटन. मग म्या बी एक विचार केला भाऊ, म्या म्हणलं मी मायल्या माणसासाठी म्हणीन हे चड्डी वाटतो, हे बनियनी वाटतो, आणि माया याची कच्चा चिवडाई करतो आणि पावती देतो. आणि त्याच्याही पेक्षा म्हणलं अशी गर्दी करीन, अशी गर्दी करीन का ते लोक, नेते लोक मायले कार्यक्रमच पाहत राहील. कारण हे जे लोक पार्टीवाले आहे हे नाही का माणसासाठी काहीच नाही देऊन राहिले. आता मी कार्यक्रम चड्डी बनियनचाच घेतो ना, पाटपत देतो, पैसे लागेल ना, 25ची चड्डी, 25ची बनीन, मला काय खर्च येऊन राहिला? मी ताकद लावून देतो ना, हे करून राहिले करोडो खर्च, मी 50,000 लावूनच टाकतो, कारण मी अपक्ष राहतो म्हणलं आमदार उभा, अपक्ष अपक्ष राहतो, चॅलेंज आहे आपलं. धन्यवाद.